नमस्कार, New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने एक नवी योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी आणलेली आहे. त्या संदर्भाचा शासन निर्णय कालच जे 6 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि ही जी योजना आहे ती महत्त्वाची आहे, कारण आपण ज्या परीक्षेसाठी तयारी करत आहोत, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण असेल किंवा समाज कल्याण अधिकारी गट ब असेल किंवा बहुजन कल्याण विभागाची परीक्षा असेल, अशा सर्व स्पर्धात्मक परीक्षांसाठी आणि सरळ सेवांच्या परीक्षांसाठी ही जी योजना आहे, शासकीय योजना, महत्त्वाची ठरते. त्या दृष्टिकोनातून आपण ही योजना आपण सविस्तर पाहणार आहोत. I hope की तुम्ही याच्या आधीसुद्धा विविध टेलिग्राम चॅनलवर किंवा इंटरनेटवर बरोबर माहिती पाहिलेला असाल, तरीसुद्धा आपल्याला परीक्षाभिमुख माहिती पाहणं आवश्यक ठरतं. त्या दृष्टिकोनातून आज आपण ही योजना सविस्तर पाहणार आहोत. मित्र, ही गोष्ट लक्षात घ्या की मुख्यमंत्री वयोश्री योजना जी सुरू करण्यात येते आहे किंवा आणण्यात आलेली आहे, याच पद्धतीने एक राष्ट्रीय स्तरावर सुद्धा जी राष्ट्रीय वयोश्री योजना आहे ती सुद्धा ऑलरेडी लागू आहे. मात्र राज्यामध्ये अशा स्वरूपाची एक सेपरेट योजना असायला पाहिजे असं सध्याच्या सत्तेत असलेल्या सरकारला वाटलं आणि त्यांनी ही योजना जी आहे ती आणण्याचं ठरवलेलं आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण या परीक्षेसाठीचे विविध सत्र ऑनलाईन स्वरूपात सुरू आहेत. समाज कल्याण अधिकारी गट ब साठी सुद्धा सुरू आहेत. इतर मागास बहुजन कल्याण ही जी परीक्षा आहे त्याचा सुधारित स्वरूपाचा किंवा नवीन, कारण पहिल्यांदाच ती परीक्षा होते आहे, त्या दृष्टिकोनातून नवीन अभ्यासक्रम जो आहे तो लवकरच प्रसिद्ध होईल. आयोगाने त्या संदर्भाचं परिपत्रक सुद्धा घोषित केलेलं आहे, प्रसिद्धीपत्रक, की ही परीक्षा होणार आहे आणि पुढे त्याचा अभ्यासक्रम सुद्धा येणार आहे. तेव्हा जेव्हा अभ्यासक्रम या परीक्षेचा येईल तेव्हा आपले ऑनलाईन सत्र जे आहे ते सुरू होतील. सद्यस्थितीत आपल्याकडे सहाय्यक आयुक्त आणि समाज कल्याण या पदांसाठीचे सत्र सुरू आहेत. मुख्यमंत्री वयोश्री योजना जी आहे ती एकंदरीत आपण परीक्षाभिमुख समजून घेत असताना काही line between the line questions जे आहेत सोडवत असताना काही जे स्टेटमेंट आहेत ते आपल्याला वाचावं लागतात. तर त्या दृष्टिकोनातून एक प्रश्न जो आहे तो मी इथे फ्रेम केलेला होता आपल्या टेलिग्राम चॅनलला, तुम्ही सोडवलेला सुद्धा असेल. प्रश्न सुरुवातीला सोडवून घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपण सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसंदर्भात खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य विधान किंवा विधाने असलेला पर्याय निवडा. त्यामध्ये 3 विधानं दिलेली आहेत आणि खाली पर्यायी उत्तरं दिलेली आहेत. पहिलं स्टेटमेंट आहे की राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील, म्हणजे 65 वर्ष आणि त्याच्यावरील दोन्ही जे आहेत ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना सदर योजना लागू राहील. तर अगदी बरोबर आहे, हे स्टेटमेंट काहीही चूक नाहीये. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थीकडे आधार कार्ड असणे बंधनकारक आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. बंधनकारक नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्या. ते आवश्यक आहे परंतु बंधनकारक नाही. बंधनकारक आणि आवश्यकमध्ये फरक आहे. बंधनकारक म्हटलात की तुम्ही दुसऱ्या डॉक्युमेंटला व्हॅलिड करत नाही, परंतु इथे जर एखाद्या लाभार्थीकडे किंवा एखादा पात्र व्यक्ती असेल त्याच्याकडे आधार कार्ड जर नसेल तरी सुद्धा तो इतर डॉक्युमेंट्स, त्याच्यामध्ये जर त्याला कुठल्या पेन्शन योजनेचा लाभ होत असेल तर तो त्याचे सुद्धा डॉक्युमेंट्स सादर करू शकतो किंवा इतर व्हॅलिड डॉक्युमेंट्स जे आहेत त्याचे सदर डिटेल्स जे आहेत ते GR मध्ये सुद्धा आहेत, मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. तर हे कुठलेही डॉक्युमेंट्स देऊन सुद्धा ती व्यक्ती जी आहे ती त्याला लाभ जो आहे मिळवण्यासाठी तो सादर करू शकतो.
सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याची, कारण ही जी योजना आहे ती सहाय्यभूत साधनांची खरेदी करण्यासाठीची योजना आहे किंवा ती करण्यासाठी एक आर्थिक मदत जी आहे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत देण्यासाठी ही योजना आणण्यात आलेली आहे. तर जे काही सहाय्यभूत हे जे आहेत साधनं आहेत ते खरेदी करण्यासाठी किंवा ती उपकरणं खरेदी करण्यासाठी जी एक रकमी रक्कम दिली जाणार आहे, तर ती रक्कम दिल्यानंतर त्या लाभार्थ्याने तो लाभ घेतला आहे किंवा ते उपकरणं घेतली आहे त्याची पावती त्या पोर्टलवर, जे काही पोर्टल संबंधित असणार आहे वयोश्री योजनेसंदर्भात, मुख्यमंत्री योजनेसंदर्भातलं, तर त्या पोर्टलवर हे उपलब्ध किंवा अपलोड करावे लागणार आहे 30 दिवसांच्या आत, लक्षात घ्या. आणि जर एखाद्या लाभार्थ्याने लाभ घेतलाय मात्र त्या संदर्भातली पावती जर अपलोड केलेली नसेल तर त्याच्याकडून जो आहे जी दिली गेलेली रक्कम आहे ती वसूल केली जाईल, असाही उल्लेख GR मध्ये शासन निर्णयामध्ये आहे. त्याच्यामुळे हे तीन स्टेटमेंट जे आहेत त्याच्यामध्ये अ आणि क हे दोन्ही स्टेटमेंट जे आहे ते बरोबर आहेत, मात्र ब स्टेटमेंट जे आहे ते चुकीचं ठरतं. अ आणि क जे आहे ते बरोबर आहे. तर त्याच्यामुळे पर्याय क्रमांक जो आहे तो 3, ब चूक आहे मात्र अ आणि क बरोबर आहे, हे विधान जे आहे ते योग्य ठरतं. तर अशा पद्धतीने थोडंसं लाईन बिटवीन the line वाचणं आवश्यक ठरतं, म्हणून आपल्याला ही योजना जी आहे ती सविस्तर पाहावी लागणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या बाबतीत बेसिक प्रस्तावना आपल्याला लक्षात घ्यावी लागणार, कारण ज्येष्ठ नागरिकांची संख्या किती आहे, त्यातल्या त्यात हा लाभ किती कोटी नागरिकांना होणार आहे वगैरे. तर राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात, लक्षात घ्या हा महत्त्वाचा मुद्दा इथून, दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी म्हणजे regular day to day life जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे जसं वय वाढत जातं तसं तसं येणारं अपंगत्व असेल, डोळ्यांचं असेल, पायांचं असेल वगैरे, हे अशक्तपणा असेल, यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने जी आहेत किंवा उपकरणं जी आहेत ते खरेदी करण्याकरता, तसेच म्हणजे इथपर्यंतचा भाग आणि प्लस मनस्वास्थ्य केंद्र असेल म्हणजे मेंटल जी हे आहे, जी स्वास्थ्य आहे ते सुद्धा राखण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र यांच्याद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2024 अशा पद्धतीची तारीख सुद्धा कधी विचारली जाऊ शकते, म्हणून तो एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. आणि ही जी योजना आहे ती केंद्राच्या योजनेप्रमाणे राज्यामध्ये जी आहे ती नवी योजना राबवण्यात येत आहे, कारण अशाच स्वरूपाची राष्ट्रीय वयोश्री योजना जी आहे ती सुद्धा ऑलरेडी लागू आहे. सन 2011च्या जनगणनेनुसार एक प्राथमिक माहिती जर तुम्ही पाहिलात तर जवळपास 11 कोटी म्हणजे राऊंड फिगर आपण 12 कोटी असं आपण गृहीत धरा, 12 कोटीच्या आसपास जी आहे ती ज्येष्ठ नागरिकांची संख्या आपल्याला दिसते, सॉरी एकूण लोकसंख्या आहे. त्या 12 कोटी लोकसंख्येपैकी राऊंड फिगर 65 वर्ष व त्यावरील जर अंदाजित एकूण लोकसंख्या पाहिलात तर 10-12% म्हणजे जवळपास 1.25 ते 1.50 कोटी लोकसंख्या जी आहे म्हणजे 1.25 कोटी ते 1.5 कोटी लोकसंख्या जी आहे ती ज्येष्ठ नागरिकांची आहे. तर त्यापैकी बऱ्याच जे काही नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणावर कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना जो आहे तो करावा लागतो, कारण वय जसं वाढत जातं त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो होत जातो. तर सदर बाब विचारात घेऊन केंद्र शासनाने दारिद्र्य रेषेखालील, लक्षात घ्या, केंद्र सरकारने दारिद्र्य रेषेखालील संबंधित दिव्यांग किंवा दुर्बलग्रस्त ज्येष्ठ नागरिक आहेत यांच्यासाठी शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्य साधनं पुरवणारी वयोश्री योजना ऑलरेडी लागू केलेली आहे.
त्यानुसार अशा ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनामध्ये आणण्यासाठी त्यांची गतिशीलता, संप्रेषण आणि मोकळेपणाने जीवन जगता यावं यासाठी उपकरणं प्रदान करून, जे काही उपकरणं त्यांना लागतात आवश्यक त्या त्या अपंगत्वानुसार किंवा त्याच्या अक्षमतेनुसार, तर ते घेण्यासाठी, तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र यांच्याद्वारे मानसिक स्वास्थ्य जे आहे किंवा कौटुंबिक स्वास्थ्य हे अबाधित ठेवून त्यांच्या वयोमानानुसार अनुकूल समाज जो आहे तो निर्माण करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजनेच्या धर्तीवर ही जी योजना आहे ती सुरू करण्यात येत आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना. त्याच्यामुळे त्याचा उद्देश आपल्याला बऱ्यापैकी लक्षात आलेला असेल असं म्हणण्यास काही हरकत नाही. योजनेचा उद्देश पुन्हा तीच गोष्ट याच्यामध्ये येते, फक्त एक ॲडिशनल मुद्दा आपण याच्यामध्ये पाहूया की तो म्हणजे की एक वेळ एक रकमी, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. एक वेळ एक रकमी 3000 रुपये जे आहे ते पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट जे DBT आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत जे आहे ते लाभ देण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये कुठले सहाय्यभूत साधनं जी आहेत ती घेण्यासाठी ही मदत केली जाणार आहे. तर त्याच्यामध्ये चष्मा असेल किंवा श्रवणयंत्र असेल, ट्रायपॉड असेल किंवा फोल्डिंग वॉकर, कमोड खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी अशा पद्धतीची साधनं जी आहेत ती उदाहरणादाखल म्हणून त्यामध्ये नमूद आहेत. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागातर्फे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र जे काही, कारण हे नोंदणीकृत असणं आवश्यक आहे, योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र किंवा इतर प्रशिक्षण केंद्र याच्यामध्ये सुद्धा त्यांना सहभाग होता येईल आणि त्यासाठीचा फीज असते तर त्याची ती दिल्याची पावती जी आहे ती सुद्धा तुम्हाला लाभार्थ्याला जे आहे ते सबमिट करावं लागेल किंवा ती करता येईल. ओके, आता याच्यामध्ये बघा की केंद्र शासनाच्या हा मुद्दा झाला आपला. आता निधी वितरण आणि अर्थसहाय्य कशा पद्धतीने केलं जाईल, तर ही पूर्णतः 100% अर्थसहाय्य कोण करत आहे? राज्य शासन करत आहे, कारण ही राज्याची योजना आहे. लक्षात घ्या, इथे कुठलाही केंद्र आणि राज्य असा जो आहे फरक किंवा 60% केंद्र सरकार, 40% राज्य सरकार असा फरक नाहीये. थेट लाभ वितरण जो आहे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत 3000 रुपयेच्या मर्यादेत निधी जो आहे तो वितरित करण्यात येईल. त्यासाठीची विविध शिबिरं सुद्धा आयोजित केली जातील, तपासणी शिबिरं आपण त्याला असं म्हणूया. लाभार्थ्याची तपासणी कशी केली जाईल, तर त्याच्यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागाची सुद्धा भूमिका आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत लक्षात घ्या की प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचं जाळं राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेलं आहे आणि जे काही सर्वेक्षण केलं जातं त्यामध्ये माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियान असेल तर यांच्या अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांचं सर्वेक्षण, स्क्रीनिंग घरोघरी जाऊन केलं जातं. तर अशा वेळेस अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबत या योजनेच्या लाभार्थ्याची जी तपासणी आहे ती सुद्धा केली जाणार आहे. तर अशा पद्धतीने लाभार्थ्यांची तपासणी सुद्धा केली जाणार आहे. योजनेची अंमलबजावणी त्याची जबाबदारी कोणावर दिलेली आहे, तर ते पुढे आपण पाहूया की हा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक सहाय्य व विशेष आर्थिक सहाय्य अनुदान थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे अदा करण्याकरिता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या अंतर्गत जे आयुक्तालय आहे, समाज कल्याण आयुक्त विभाग पुणे आणि जिल्हा स्तरावरील जी यंत्रणा, जी अंमलबजावणी समिती आहे याचा त्यामध्ये सहभाग असणार आहे आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग योजनेच्या अंमलबजावणीवर देखरेख आणि नियंत्रण ठेवणार आहे. तुम्हीच म्हणजे भविष्यात होणारे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हे जे आहेत, तुम्ही या समितीच्या जिल्हा यंत्रणेच्या समितीच्या सचिव पदावर असणार आहात. ओके, त्यामुळे तुमच्यासाठी ही चांगली सुवर्ण संधी आहे. राज्य नोडल एजन्सी यंत्रणा या ठिकाणी असणार आहे. प्रस्तुत योजनेसाठी लाभार्थ्याची निवड करणे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. लाभार्थ्याकडून आवश्यक कागदपत्राची तपासणी करणे, लाभार्थ्यांचे आधार क्रमांक, बँक खाते यांची माहिती गोळा करणे इत्यादी कामे जी आहेत ते नोडल एजन्सी जी आहे ती करणार आहे. आणि त्याच्यासाठी केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्था म्हणजे CPSU यांच्या माध्यमातून आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याद्वारे हे काम जे आहे ते पार पडलं जाणार आहे. त्यासाठी एक वेगळं पोर्टल सुद्धा येणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड, योजनेची अंमलबजावणी आणि देखरेख यांच्या उद्देशाने ग्रामीण भागाकरिता जिल्हाधिकारी, इथेही प्रश्न फ्रेम होणार आहे की ग्रामीण भागासाठी कोण हे काम पाहणार आहे किंवा त्याचं संनियंत्रण असणार आहे, तर जिल्हाधिकारी. आणि शहरी भागासाठी आयुक्त महानगरपालिका. तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी मीच पुढे जेव्हा सराव पेपरमध्ये प्रश्न टाकणार आहे की आयुक्त समाज कल्याण, तर तसं काही नाही आहे की आयुक्त महानगरपालिका शहरीसाठी आणि जिल्हाधिकारी जे आहे ते ग्रामीण भागासाठी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती जी आहे ती गठीत करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने ही समिती असणार आहे. महानगरपालिकेच्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलात तर आयुक्त जे आहे महानगरपालिकेचे ते अध्यक्ष असणार आहेत. सदस्य वैद्यकीय अधिकारी महापालिका आणि महिला बालविकास अधिकारी जे आहेत महापालिकेचे ते त्याच्यामध्ये सदस्य असणार आहेत. आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण जे आहेत हे मात्र त्यामध्ये सचिव पदावर असणार आहेत. तुमचा जो लेखा जोखा आहे तो सगळा मेंटेन करणे किंवा यांची प्रमुख जबाबदारी, कारण सचिवाचं काम याच्यामध्ये जास्त असते अध्यक्ष सदस्यापेक्षा. ओके, जिल्हा स्तरावर सुद्धा बघा इथे अध्यक्ष सह अध्यक्ष दिलेले आहेत, याच्यामध्ये अध्यक्ष आणि सह अध्यक्ष दिलेले आहेत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, म्हणजे सोबतचे अध्यक्ष असं आपण त्याला म्हणूया. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद. आता ते तुम्हाला सहज कन्फ्यूज करण्यासाठी विचारतील की उपाध्यक्ष वगैरे, तर त्यांनी सह अध्यक्ष दिलेले आहेत आणि सदस्य दिलेले आहेत जिल्हा अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद, जिल्हा शल्य चिकित्सक आरोग्य विभाग, सहसंचालक समकक्ष अधिकारी महिला बाल विकास आणि सदस्य सचिव इथे सुद्धा सहाय्यक आयुक्त जे आहे ते समाज कल्याण किंवा मग त्याला जिल्हा समाज कल्याण अधिकारी जो जिल्हा परिषदेवर असतो तो म्हणजे क्लास 1ची पोस्ट आहे. तर हे जे आहे त्याच्या याच्यावर असणार आहेत, त्या समितीवर असणार आहेत. ओके, आता बघा नेक्स्ट की लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष काय देण्यात आलेले आहेत योजनेमध्ये. ओके, सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, मग ती ज्येष्ठ नागरिक त्यांची दिनांक जो आहे तो 31 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत जर त्यांनी वयाची 65 वर्ष पूर्ण केली असतील असे नागरिक जे आहेत ते पात्र समजण्यात येईल. ओके, तारीख लक्षात ठेवा 31 डिसेंबर 2023 पर्यंत. ज्या व्यक्तींचे वय 65 वर्ष आहे आणि त्याहून अधिक आहे, म्हणजे 65 आहे किंवा त्याहून अधिक आहे, त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आवश्यक म्हटले कारण आधार कार्ड आज असं झालंय की बँक सोबत लिंक असल्यामुळे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे आहे ते सरळ खात्यात पैसे जातात, परंतु ऑलरेडी सर्वोच्च न्यायालयाने त्या संदर्भात विविध निर्देश दिलेले आहेत, ते बंधनकारक करता येत नाही. कुठल्याही योजनेला त्यांनी बंधनकारक करण्यात जे आहे ते नकार दिलेला आहे, त्या संदर्भात तुम्हाला माहिती आहे. फक्त आवश्यक आहे हे मात्र बाबा नमूद करू शकतो. आधार कार्डसाठी अर्ज केलेला जर असेल तर त्याची पावती जी आहे ती सुद्धा त्यांनी जर दिली तरी ते सुद्धा अपडेट करता येतील किंवा त्यानुसार ते लागू राहील. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते ओळखपत्र पटवण्यासाठी स्वीकारार्ह असतील. त्याच्यामुळे लाभार्थ्याचा लाभ जो आहे त्यापासून वंचित करता येणार नाही. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र, BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहायता कार्यक्रमांतर्गत ज्या योजना आहेत, पेन्शन योजना, त्यांच्या अंतर्गत जर लाभ घेत असेल तर त्याचा पुरावा सुद्धा जो आहे तो व्यक्ती जो आहे तो सादर करू शकतो. नेक्स्ट आहे की उत्पन्नाची मर्यादा दिलेली आहे, यावरही क्वेश्चन्स विचारला जाऊ शकतो. उत्पन्नाच्या मर्यादेमध्ये लाभार्थ्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न किती रुपये दिले आहे तर 2 लाखाच्या आत असणं आवश्यक ठरतं. 2 लाखाच्या आत असेल तर तुम्ही त्यासाठी पात्र ठरता. त्या संदर्भात स्वयंघोषणापत्र जे आहेत, सेल्फ डिक्लेरेशन जे प्रमाणपत्र आहे ते मात्र तुम्हाला द्यावं लागणार आहे लाभार्थ्याला. सदर व्यक्तीने मागील 3 वर्षामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था किंवा सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून म्हणजे अशा स्वरूपाचं कुठलंही उपकरण जे आहे ते विनामूल्य प्राप्त केलेलं नसावं, ही सुद्धा एक त्याच्यामध्ये अट आहे की अशा पद्धतीने जर तुम्ही ऑलरेडी कुठल्या ना कुठल्या याच्या अंतर्गत जर तुम्ही लाभ घेतलेला असेल तर मग मात्र जे आहे ते यापासून जे आहे दूर केलं जाऊ शकतं. किंवा जर तो असं घोषणा देत असेल, स्वयंघोषणापत्रामध्ये नमूद करून देत असेल की नाही मी खरंच याचा लाभ घेतलेला नाही, तर ते लागू राहील. ओके, नेक्स्ट आहे की संलग्न बचत खात्यामध्ये 3000 रुपये थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यानंतरची प्रोसेस काय असणार आहे. तर पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यामध्ये 3000 रुपये थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यानंतर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणं खरेदी केल्याचं, म्हणजे एखादा नागरिक जो आहे तो त्याला पात्र आहे आणि त्याने जर ते वस्तू घेतलेली असेल तर ते घेतल्याची पावती जी आहे ते 30 दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून, हा महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणजे तुम्हाला सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे नेऊन दाखवावं लागेल की अशा पद्धतीने ते प्रमाणित केले, जे काही क्लरिकल लोक असतील त्यांना ते डिक्लेरेशन करतील. त्यांनी संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर, जे काही आता या संदर्भाचा आता कदाचित ऑनगोईंग प्रोसेस सुरू असेल हे, तर या पोर्टलवर ते तुम्हाला 30 दिवसाच्या आत अपलोड करावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर जे आहे ते तुम्ही लागू आहे असं आपण त्याला म्हणूया, अन्यथा जी रक्कम दिली गेलेली आहे ती मात्र तुमच्याकडून वसूल केली जाऊ शकते. आता दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे योजनेसाठीचे आवश्यक कागदपत्र काय आहेत, तर त्याच्यामध्ये आधार कार्ड, मतदान कार्ड आवश्यक आहेत पण ते बंधनकारक नाही आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, राष्ट्रीयकृत बँकेची पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयंघोषणापत्र, शासन ओळखपत्र पटवण्यात विहित केलेले अन्य कागदपत्र वगैरे, त्या संदर्भात पोर्टल विकसित केलं जाणार आहे, हे आपण पाहिलं याच्यामध्ये. ओके, नेक्स्ट आहे की आर्थिक भार शासनाला किती पडणार आहे या योजनेसाठीचा. तर सध्या स्थितीत 65 वर्ष व त्यावरील अंदाजित एकूण जर 10 ते 12% लोकसंख्या जर तुम्ही पाहिलात तर एक साधारणतः 1.5 कोटीपर्यंत जाते. आणि एक अंदाज आहे हा की ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्यापैकी प्रायोगिक तत्वावर जर विचार केला तर वृद्धापकाळाने ग्रस्त किंवा वृद्धापकाळाने अपंगत्व आलेले जे हे असतील, ज्येष्ठ नागरिक असतील ते साधारणतः एक 15 लाखाच्या आसपास जे आहेत ते नागरिक असू शकतात आणि त्याचा लाभ जो लाभार्थी आहे त्यांची संख्या अंदाजित 15 लाखपर्यंत असू शकते. तर हा जो संपूर्ण भार जर शासनावर जर तुम्ही पाहिला तर जवळपास अक्षरी रुपये 450 कोटी म्हणजे 450 कोटी रुपयाचा भार जो आहे तो शासनाला असणार आहे. अशा पद्धतीने आपण जी मुख्यमंत्री वयोश्री योजना जी आहे ती आपण याच्यामध्ये पाहिलेली आहे.
I hope की तुम्हाला सगळे डाऊट्स जे आहेत ते या संदर्भातले क्लिअर झालेले असेल. अशाच पद्धतीने आपल्याला सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, समाज कल्याण अधिकारी आणि बहुजन कल्याण विभागाचे लेक्चर्स जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या New India Career Forumच्या ॲपला तुम्ही येऊ शकता. खाली लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून कोर्स जे आहे तुम्हाला हवे ते कोर्सेस तुम्ही घेऊ शकता. Thank you.